मोहोळ शहरात चार मार्च रोजी मराठा समाज बांधवांची बैठक घेणार, आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची माहिती. मोहोळ शहरात दिनांक चार मार्च रोजी मराठा आरक्षणासाठीच्या अनुषंगाने पुढील दिशा ठरवण्यासाठी मराठा समाज बांधवांची बैठक घेणार असल्याची माहिती आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे शुक्रवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली.
बोल बैठक बोल. ही यादी कुठे? वैराळ, मोहोळ आणि शेटफळ त्या चार तारखेला अं, संवाद बैठक आहे आणि दोन दिवसाचा टाकलेला आहे, कारण शरीर किती साथ देते काय हे बघायचं.
चार तारखेला सोलापूर ना पूर्ण दिवस?
हो हो पूर्ण दिवस सोलापूर. अं, पुन्हा बीड, बीडला पण एक मोठा अं, वारकरी संप्रदायाचा मोठा सप्ताह आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.